नमस्कार मित्रांनो, जर आपण आपल्या जनावराला एखादे औषध किंवा कॅल्शियम किंवा मिनरल मिक्सचर किंवा एखादं खाद्य नाहीच घातले तर जनावर तुमची कॉलर धरून तुम्हाला जाब विचारेल का? ह्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे.
महालक्ष्मी मेडिकल चॅनेल तुमच्यासाठी विविध आणि चांगल्या प्रकारची औषधांची माहिती घेऊन येत असते, हे तर तुम्हाला माहितीच आहे. पण त्यात तुम्ही व्हिडिओला खाली लाईक करत नाही. व्हिडिओला लाईक करून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे की नवनवीन व्हिडिओ बघायला तुम्हाला मिळतील.
आज आपण एक मस्त आणि एकदम रिझल्टवाले लिव्हर टॉनिकची पूर्ण माहिती घेऊया. LIVOFEROL LIQUID हे जनावरांना आवडणारे आणि डॉक्टर लिहून देणारे एक चांगले लिव्हर टॉनिक आहे, जे मी महालक्ष्मी मेडिकलमध्ये येणाऱ्या लोकांना जनावराला आपल्या वापरा असे सांगतो, कारण ह्यामध्ये आहे चांगली रोगप्रतिकारशक्ती देणारी औषधे. ह्या सर्व औषधांपासून LIVOFEROL LIQUID तुमच्या जनावराला ठेवते एकदम शक्तिवान आणि एकदम तंदुरुस्त निरोगी आरोग्य. ह्या LIVOFEROL लिक्विडमुळे तुम्हाला फायदा होईल 100% हे मी तुम्हाला सांगू शकतो. लिव्हर म्हणजे मराठीत यकृत आणि ह्याच यकृताला मजबूत ठेवण्यासाठी उपयुक्त लिव्हर टॉनिक दिले जाते. आता काही जण साधे लिव्हर टॉनिक लोकांना देऊन जास्त पैसे घेत आहेत, पण आपल्या महालक्ष्मी मेडिकलमध्ये तसं काहीही होत नाही. आणि आजचे प्रोडक्ट LIVOFEROL LIQUID मध्ये औषध चांगले आणि प्राइस कमी आहे, म्हणजे की पैसे कमी बसतात पण फायदा जास्त. फायदा मिळणारच आहे. तर या लिव्होफेरॉलचे फायदे बघूया. 1, LIVOFEROL LIQUID हे यकृतातील मायक्रोसोमस एन्झाईमचे नियमित कार्य सुधारून यकृताला कार्यक्षमता सुधारण्यास मदत करते. 2, यकृत विकाराचे व्यवस्थापन करते आणि याचा वापर दीर्घकाळ यकृत रोगांच्या व्यवस्थापनासाठी केला जाऊ शकतो. 3, भरपूर पोषक तत्वाने बनलेले हे LIVOFEROL LIQUID पचनास मदत करते आणि पोषक तत्वाचे चांगले शोषण करण्यास प्रोत्साहन देते. LIVOFEROL LIQUID जर आपल्या जनावराला घातले तर जनावराची भूक सुधारते आणि आपल्या जनावराला चारा खाण्यास किंवा इतर खाद्य घातलेले खाण्यास उत्तेजित करते. LIVOFEROL LIQUID हे दुर्बलता किंवा पुनर्प्राप्ती दरम्यान पुनर्प्राप्तीस मदत करते, कारण यात आहेत जनावराला नैसर्गिकरित्या माजावरती आणण्यासाठी काही खास औषधे. 6, हे LIVOFEROL LIQUID कमतरतेमुळे अशक्तपणा आणि आजारी पडल्यास जनावराला ताकद द्यायचे काम करते. 7, प्राण्यांना चांगले खाण्यास, चांगले पचन करण्यास आणि चांगले झोपण्यास मदत करू शकते, ज्यामुळे एक निरोगी आणि अधिक शक्तिशाली आपले जनावर बनू शकते जर तुम्ही LIVOFEROL LIQUID वापरलं तर. 8, जनावराच्या शरीरातील हिमोग्लोबिन्स वाढवते आणि कमी असल्यास वाढ होण्यास आणि विकासासाठी महत्त्वाचे काम करते.
LIVOFEROL हे लिक्विड आपल्याला जास्तीत जास्त फायदा मिळवून देईल, कारण ह्यात आहेत विविध प्रकारचे योग्य प्रमाणात असलेले औषध, म्हणजे की लिव्हर फंक्शन 150 mg, ferrous gluconate 200 mg, ferrous chloride 80 mg, thiamine आहे 5 mg, riboflavin आहे 5 mg, nicotinamide आहे 45 mg, calcium lactate पण आहे. ह्या सर्व चांगल्या औषधांपासून बनलेले हे LIVOFEROL लिव्हर टॉनिक तुमच्या जनावराचे आरोग्य एकदम निरोगी ठेवेल. LIVOFEROL LIQUID एकदा आपल्या जनावराला वापरून रिझल्ट बघा आणि इतर शेतकरी मित्रांनाही त्यांचा सल्ला द्या. LIVOFEROL LIQUID जर वापरणार असाल आणि तुमचे जनावर जर गाय असेल किंवा म्हैस असेल तर त्यांच्यासाठी रोज 100 ml रात्री द्यायचे आहे. आणि तुमचे जनावर जर शेळी किंवा मेंढी असेल तर त्याला रोज 15 ते 5 ml रात्री द्यायचे आहे. आणि तुमचा पाळीव डुकरांचा गोठा असेल तर त्यांना प्रति डुक्कर 15 ml रात्री द्यायचे आहे. हे LIVOFEROL LIQUID आपल्या जनावराला निरोगी आणि शक्तिशाली बनवण्यासाठी जर वापरणार असाल तर तुम्ही महालक्ष्मी मेडिकल कोडोली अंबाबाई मंदिर समोर इथेच यायचे आहे. अशीच जनावरांच्या औषधांची पूर्ण माहिती मिळवण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि मिळालेली माहितीचा उपयोग करून आपल्या जनावराला कायम निरोगी ठेवा. तर मित्रांनो, आभार आहे महालक्ष्मी चॅनलवरती आपले व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. धन्यवाद.